काय चाललंय, मुख्यमंत्री कोण होणार? तर आत-, आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर.
मुख्यमंत्री कोण बनायचं ते सगळे नेते बसून ठरवतील, ते तुमचं आमचं काम नाही.
लेकिन महाराष्ट्र की जनता के मन में उद्धव ठाकरे है.
आधी मुख्यमंत्री कोण ते ठरवा, मग निवडणुकीच्या कामाला लागा असा थेट इशारा उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या सभेत दिला. त्यानंतर महाविकास आघाडीत काय सुरू आहे अशी चर्चा सुरू झाली. याच कार्यक्रमात नाना पटोले यांनी मुख्यमंत्रीपदावर नेते बसून ठरवतील, तुमचं आमचं काम नाही अशा शब्दात उत्तर दिलं. पण यानंतरही संजय राऊत यांनी नागपुरातून मुख्यमंत्रीपदावर मोठं विधान केलं आहे.
काय चाललंय, मुख्यमंत्री कोण होणार? तर आत-, आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर. मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते, आम्ही नाही. पण आणखीन पुढचा धोका सांगतो, जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका.
की मगाशी उद्धवजींनी मुद्दामून तो, कारण की टीव्हीला सध्या वातावरण बनवलं जात आहे की कोण मुख्यमंत्री बनणार महाविकास आघाडीचा, उद्धवजींनी मुद्दामून तो प्रश्न या ठिकाणी टाकला. माध्यमात ते वेगळ्या प्रकारच्या पद्धतीनं जात असेल. आम्हाला महाराष्ट्रामध्ये या भ्रष्टाचारी सरकारला महाराष्ट्राचं धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान विकणारं, गुजरातला विकणारं जे सरकार आज महाराष्ट्रात बसलेलं आहे, हे सरकार उद्ध्वस्त करणं आणि प्रामाणिक जनतेसाठी दे असणारं सरकार महाविकास आघाडीतून निर्माण करायचं आहे. मुख्यमंत्री कोण बनायचं ते सगळे नेते बसून ठरवतील, ते तुमचं आमचं काम नाही. आणि त्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार, एक बहुमताचं सरकार आणण्याचा संकल्प करून या ठिकाणी तो आपण सगळे जाऊ असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
उद्धव ठाकरे सीएम बनने के लिए फिर से आगे आने वाले हैं या कैसे?
उद्धव ठाकरे जी को आगे आने की जरूरत नहीं.
दो हज़ार उन्नीस में भी वो आगे नहीं आए थे, सबने मिलकर उनको मुख्यमंत्री बनाया महाराष्ट्र का, और महाराष्ट्र में अढ़ाई साल तक बतौर मुख्यमंत्री बहुत ही बेहतरीन बेहतरीन कार्य मुख्यमंत्री ने किया। अब बात रही दो हज़ार चौबीस की, उद्धव ठाकरे जी ने कभी नहीं कहा कि मैं मुख्यमंत्री बनना चाहता हूँ। कल का आप भाषण सुनिए, अगर कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस के पास कोई चेहरा होगा तो सामने ला लाइए, उद्धव ठाकरे जी उस चेहरे को समर्थन देने के लिए तैयार है, लेकिन महाराष्ट्र की जनता के मन में उद्धव ठाकरे है।
आपल्याला मुख्यमंत्री व्हायचंय असं उद्धव ठाकरेंनी कुठेही म्हटलेलं नाही, पण जनतेच्या मनात तेच मुख्यमंत्री आहेत असा दावा राऊत करतायत. त्यामुळे शिवसेना काँग्रेसला कोणता मेसेज देते का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.